जय भवानी. या महाविकास आघाडी सरकारच्या नेत्यांचं करायचं काय? जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे वंदे.
भाजप युवा मोर्चाच्या वतीनं महाविकास आघाडीच्या विरोधात धरणे आंदोलन करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याप्रकरणी महाविकास आघाडीकडून घाणेरडे राजकारण करण्यात येत आहे. त्याचाच निषेध म्हणून आज भाजप युवा मोर्चा यांच्या वतीनं अक्षय कर्डिले तसेच भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्या नेतृत्वाखाली मार्केट यार्ड येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून धरणे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी अक्षय कर्डिले यांनी महाविकास आघाडीचा जाहीर निषेध केलाय. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे राहुरीचे आमदार हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आता धरणे आंदोलन करत आहेत, पण त्यांनीच आता जो तनपुरे साखर कारखाना आहे त्याचे पूर्वीचे नाव हे छत्रपती शिवाजी महाराज कारखाना असे होते, पण यांनी त्यांच्या आजोबांचं नाव लावण्यासाठी हातोड्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव काढून टाकलं, असा गंभीर आरोप अक्षय कर्डिले यांनी केलाय. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनीही आपले मनोगत व्यक्त केलंय. आंदोलनात मोठ्या प्रमाणात युवक सहभागी झाले होते.
आता 2-3 महिन्यावर जी विधानसभा आलेली आहे, ह्या मुद्द्यावर कुठेतरी प्रत्येक जण असा प्रयत्न करतोय की आपल्याला मतदान कसं मिळेल आणि तोच मुद्दा घेऊन त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी आज कुठेतरी निषेध या गोष्टीचा करत आहे की ज्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कधीच आपल्या शिवरायांचा म्हणजे तिथं जाऊन कधीच त्यांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक झाले नाही, आज ते कुठेतरी राजकारणासाठी आणि लोकांमध्ये गैरसमज पसरून कसं आपल्या महाविकास आघाडीला येणाऱ्या विधानसभेमध्ये मतदान होईल याची खरं म्हणजे प्रत्येक जण प्रयत्न करण्याचं काम चालू आहे. आज अतिशय दुःख वाटतंय की या गोष्टीला सामोरे जात असताना महाविकास आघाडी आणि त्यातला प्रत्येक नेता तो महाराष्ट्रापासून असेल तर गावापर्यंत असेल, प्रत्येक जण ह्याच मार्गावर लागलाय की कसं आपल्याला याच्यामधून फायदा करता येईल. तर ही गोष्ट फायदा करण्याची नाही, तर ही गोष्ट आपल्या दैवताची आहे. आज मतदान आपल्याला महत्वाचं नाही, कारण की आपल्याला महत्वाचे आहे ते म्हणजे केवळ फक्त छत्रपती शिवाजी महाराज, कारण की आज त्यांच्यामुळे आपण हे जीवन जगतोय. आज इथं जे आपण उभा राहून बोलतोय तर ते केवळ त्यांच्यामुळं झालंय. त्यांच्या संघर्ष, कष्ट, त्यांचे आशीर्वाद ते कुठेतरी आज आपल्याला सगळ्यांना मिळाले, म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टी पाहायला मिळत आहेत. नाही तर आज परिस्थिती वेगळी असती. आज खरं म्हणजे आपण सर्वजण यासाठी इथं जमलो की प्रत्येक ठिकठिकाणी आज आपण पाहतो. कालच आपल्या केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे त्या राहुरीमध्ये आल्या असताना आम्ही राहुरीला चाललो होतो, त्यावेळी देखील पाहिलं की प्रत्येकजण याच्यामध्ये महाविकास आघाडीचे नेते आपापली पोळी भाजू राहिलेत, काही जण बाईट देऊ राहिलेत, काही जण बातम्या देत आहेत, काही जण निषेध करतायत, काही जण राहुरी तालुक्याचा आमदार तर त्याच्यामध्ये एक दिवसभर बसून निषेध करण्याचा आणि उपोषण करण्याचं काम चालू आहे. आज खरं म्हणजे त्यांना त्या गोष्टीची लाज वाटली पाहिजे की ज्या गोष्टीमुळं आपल्याला आज मतदान घेण्याचा प्रयत्न तुम्ही करतायत ते म्हणजे आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या झालेल्या वाईट घटनेवरून तुम्ही खरं म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल, आपण आमदार आहोत, आपल्याला याच्यात काय योगदान देता येईल त्या गोष्टीचा विचार न करता त्याचं भांडवल करून कुठेतरी जनतेला येड्यात काढायचं काम करतायत. आज खरं म्हणजे आपणही राहुरी तालुक्यात असाच मोठा निषेध मोर्चा केला पाहिजे, कारण की आता इथं असणारा प्रत्येक युवक त्या काळामध्ये प्रत्येक जण लहान होता म्हणून ज्येष्ठ लोकांना माहिती आहे पण युवकांना माहिती नाही की राहुरी कारखाना ज्याला नाव आज तर तनपुरे कारखाना आहे, त्या कारखान्याला सुरुवातीला नाव जसा स्थापन कारखाना झाला त्या कारखान्याला आपला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव होतं. पण एका कुटुंबाने म्हणजे तनपुरे कुटुंबाने त्यांच्या ताब्यात कारखाना आल्यानंतर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे व्यवस्थित आपल्या हाताने काढून नाही तर त्यांनी हातोड्याने ते नाव तोडलं आणि ते नाव तोडून त्यांनी स्वतःच्या आजोबाचं नाव त्या कारखान्याला दिलेलं आहे. म्हणून त्या गोष्टीचा खरं म्हणजे आज तुम्ही त्या काळात स्वतःचा फायदा पाहायचे, त्या काळात जनतेला येड्यात काढायला सोपं व्हायचं, कारण की त्यावेळी social media, mobile, TV news या सगळ्या गोष्टी नव्हत्या. पण आज कुठंतरी या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत, म्हणून तुम्ही याचा कुठंतरी फायदा करायला पाहतायत. तर प्रथमतः आपल्या जिल्ह्यामध्ये ही अशी घटना होतीये, प्रथमतः मी त्यांचा जाहीर निषेध करतो की त्यांनी अशी वाईट घटना ही आपल्या दैवताचं नाव सोडून स्वतःच्या आजोबाचं नाव टाकणे हे कुठंच योग्य नाही. आणि आज संपूर्ण महाविकास आघाडीचे नेते आरोप करत आहेत की हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे, त्यांच्या काळात हे होतंय. आज खरं म्हणजे प्रत्येक जण सत्तेत आहे, प्रत्येक जणांनी आज एकत्र आलाय, प्रत्येक जणांनी या गोष्टीचं अनुकरण केलं पाहिजे की आपण आपल्या दैवतासाठी काहीतरी पुण्य केलं पाहिजे, आपण काहीतरी आपल्या माध्यमातून आपण सगळ्यांनी एकवटून हा विचार घेतला पाहिजे की आपल्याला आता पुढच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जी नवीन मूर्ती स्थापना होईल त्यामध्ये आपलं प्रत्येकाचं काही योगदान राहील.
आज या ठिकाणी गेले 8 दिवसापूर्वी छत्रपती शिवरायांची बाबत पुतळ्याबाबत जी दुर्दैवी घटना घडली ती घटनेचा सर्वच जणांना दुःख आहे. परंतु महाविकास आघाडीचं सरकार, महाविकास आघाडीचे नेते मग शरदचंद्र पवार असतील, नाना पटोले असतील, उद्धव ठाकरे असतील, हे त्याच्यातून जे राजकारण करतायत आणि या राजकारणाचा लोकांना माहिती व्हावा यासाठी आज युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय भाऊ, त्यांची सर्व टीम या ठिकाणी आज छत्रपतींच्या या ठिकाणी मार्केटमध्ये उपोषणासाठी बसले आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचा धिक्कार करण्यासाठी आले की तुम्ही छत्रपती ही सर्वांचं दैवत आहे, या दैवताचा आपण राजकारण म्हणून पाहू नका, दैवत म्हणून ते आमचं आराध्य आहे. आज या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी त्याबद्दल माफी मागितली, आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी त्याबद्दल या ठिकाणी नतमस्तक होऊन माफी मागितली. हा विषय तुम्ही थांबवला पाहिजे, अन्यथा या ठिकाणी जनता तुम्हाला रस्त्यावर फिरून देणार नाही, कारण आपण आमच्या दैवताचं राजकारण करतात. तुम्ही दैवताला विसरून 50-50 वर्ष झाले. उद्धव साहेबांनी गेल्या 19 मध्ये दैवताचा अपमान करून या ठिकाणी भगव्यातला दुसऱ्याकडे या ठिकाणी जाऊन सोनिया गांधीच्या चरणी नतमस्तक झाले. शरद चंद्र पवार तर 40 वर्षात कधी रायगडवर गेले नाही, स्वतः त्यांनी कबूल केली. नाना पटोले यांना तर कधी दैवत छत्रपती हे मान्यच नाही काँग्रेसच्या आघाडीला. आणि शरदचंद्र पवार जे जाणता राजा फक्त या ठिकाणी छत्रपती शिवराय ते स्वतःला ते जाणता राजा म्हणून घेतात, छत्रपतीला या ठिकाणी जाणता राजा त्यांना म्हणून घेण्याची त्यांना ती त्यांची कुवत नाही. आणि अशा लोकांनी दैवताविषयी बोलावा नाही, दैवताचा त्यांनी त्या ठिकाणी राजकारणासाठी उपयोग करावा नाही. आमचं सर्व या ठिकाणी सगळे तरुण या ठिकाणी अक्षय भाऊच्या मार्गदर्शनाखाली जमले, सर्वच जण त्यांच्या मनात खतखत आहे की महाविकास आघाडी जी करतंय, त्यांचे नेते जे करताय ते अतिशय चुकीचं करताय. मी सुद्धा या ठिकाणी त्यांचा निषेध करतो, त्यांना विनंती करतो की मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली, या ठिकाणी पंतप्रधानांनी माफी मागितली, आपण हा विषय आता थांबवलाच पाहिजे.